हॅलो फ्रेंड्स, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी आहे परेल सयानी रोड इथे आहे आणि चालले गावाला. साई तन्मयने चालले. ॲक्च्युली ही नाही जाते. आज तारीख आहे 19 एप्रिल आणि मी फक्त 2 दिवसांसाठीच चालले आहे आणि 2 दिवसांसाठी माझ्या भाच्याला आणायला चालले, कारण त्याला पण स्कूलला आता सुट्टी पडलेली आहे. तर म्हटलं जाऊन त्याला घेऊन येते आणि 2 दिवसांनी मी लगेच परत निघणार आहे गावी. तर आता मी चालले साई तन्मयने. पण प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे का? sai tanmay ही नॉन AC आहे आणि ही जी गाडी आहे ती थेट म्हणजे मुंबईहून रत्नागिरी, त्याच्यानंतर आमच्या गावातून जाते, म्हणजे गावखडी गावातून जाते. तर त्यामुळे म्हटलं आपण जाऊया, कारण याच गाडीने जाऊया, भले ही गाडी आहे नॉन AC. आणि AC गाडी जर पकडायची झाली तर AC गाडी उपयोग काय मग? AC गाडी जर आपण पकडली तर आपल्याला रत्नागिरीमध्ये उतरायला लागणार आणि मग तिथून जायचं. तर आज मी मुद्द्यावर येते. मी खास करून आज या गाडीने यासाठी जाते कारण आम्ही पुन्हा 3 मेला जाणार आहोत ट्रेनने. सगळं पूर्ण फॅमिली जाणार आहोत. मी, माझी बहीण, बहिणीची फॅमिली, माझी आई वगैरे असे सर्वजण आम्ही जाणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता तर किती सामान घेतलंय आम्ही. किती आहेत गं बॅगा? 1, 2, 3, 4, 5, 6. आणि दुसरं या गाडीमधून जाण्याचा आमचा उद्देश काय माहितीये, म्हणजे आम्ही 3 मेला जेव्हा जाऊ ना तेव्हा एकदम सामान नसेल आमच्याकडे, म्हणून जे काय आहे ना बहिणीने कालपासून आम्ही 2-3 दिवस आम्ही तयारी करतोय. काय काय घेतलंय, खारी, बटर, ड्राय फ्रूट्स, आणखीन सगळं म्हणजे जे काय इथे चांगलं मिळते ते इथून घेऊन गेलो. कारण गावाला एवढं काय चांगल्या क्वालिटीचं कधी कधी दुकानामध्ये नाही मिळत, म्हणून जे काय आहे ना 1 महिन्याची पूर्ण तयारी करून चाललोय आम्ही. एकदम मुलांसाठी मॅगी वगैरे, आणखी काय काय घेतलंय का आठवत नाही मला. पास्ता आणि
पास्ता,
बासमती राईस, बिर्याणी मसाला, चिकन मसाला, बिर्याणीचे तांदूळ, नाचणी, गहू सगळं घेऊन चाललोय. फरसाण होते काय माहिती का, जर आपण ट्रेनने गेलो ना तर ट्रेनने कसं रत्नागिरीला आपल्याला उतरायला लागतं आणि रत्नागिरीतून एवढं सामान कसं घेऊन जाणार आपण, आणि मग तिथून ते सामान घेऊन आपण वरती जायचं आणि वरती गेल्यानंतर म्हणजे वरती प्लॅटफॉर्म सोडून वरती जायचं आपल्याला. आणि तिथून रिक्षा पकडायची. रिक्षा जर आपण प्रायव्हेट पकडली तर 700 ते 800 रुपये घेतात.
आणि आपण काय काय वेळेला काय करतो की रिक्षा घेऊन आपण जातो स्टँडला, स्टँडला परत दुसरी बस पकडायची आणि एवढं सामान कसं हमवणार ना. लक्झरी नॉन एसी करणार काय, नॉन एसी तर नॉन एसी. थोड्याच वेळाने आमची साई तन्मय येईल बस. आता sai pooja आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. या बसने काय मला जायचं नाहीये. हा नाव उलट दिसतंय. sai pooja आलेली आहे आणि इथेच आता बसेस थांबतील. ए तन्मय आली, तन्मय नाव तुम्हाला उलट दिसेल कारण फ्रंट कॅमेरा आहे. साई तन्मय, तन्मय, साई तन्मय गाडीचं स्वागत असो. आली आली साई तन्मय आली, आली ना, तिथे दिसते साई तन्मय. आता एक एक सगळं सामान घेऊन आतमध्ये जायचं आपल्याला. गाडी सुटणार आहे 7:30ला. सगळेजण बघतायत आपल्याकडे. चला जाऊया आपण गाडीमध्ये, आपलं सामान टाकायचं डिक्कीमध्ये. चला तू, अरे कुठलं घर,
घरी चाललो. आता कुठलं घर आहे माझं
कुठलं गाव आहे तुझं?
तुला माहित नाही? मग जाऊ दे.
नाही माझ्या लक्षात. अरे सांग ना.
जाऊन आलीस ना किल्ल्यात आणि परत विचारते.
अरे पूर्ण गड, पूर्ण गड. <laughs> चला चला, ए चल चल चल, सामान आपण डिक्कीत टाकूया ना. हे हा बघ, ह्याला ओळखते काय?
नाही नाही बोलला.
मिस्टर सुनील शिरवडकर, त्याच्या भावाला बघितलं मी.
पुढे आली माझ्या मुली राहते आणि मला बोलते जीत आहे ना माझी गाडी.
हे
बोल नाही तुझी गाडी.
हे लहानपणीचा माझा दादा बर्फी घेऊन द्यायचा, माहिती काय?
नाही ते नाही.
शाळेमध्ये घेऊन गेली बर्फी, मी खात गेलेली. अरे खायचं नसतं शाळेमध्ये.
हा काय?
मग लावली शिक्षा.
हा मग शिक्षा
आम्ही असे बाहेर खातो आणि आतमध्ये जातो.
मी खात गेली.
शाळेत शिक्षा लागली.
हा हा आहे ना, ह्याने मला शिक्षा दिली, ह्याने मला बर्फी खायला दिली आणि मी शाळेमध्ये ती बर्फी चुपत चुपत गेलेली, माहिती आहे काय?
मग शिक्षा कोणाची माझी? आम्ही कधी पण खात असेल तोंड भरवायचा नाही सगळं, असं राहायचं
हा मग मला माहिती होतं काय.
हे टाकता का सामान? हा ठीक आहे.
आता ही डिक्की खाली झाली आहे ना, या डिक्कीला ढकलून देणार.
तर हा उतरणार आहे पूर्ण गडला.
एक स्टॉप मागे, एक स्टॉप मागे.
हा मिस्टर सुनील शिरवडकर. भाऊ कोण कोण चाललंय?
आई मी आणि
मग आता किती दिवस राहणार?
आता बघूया 15 दिवस राहतात का 8 दिवस राहतो का 10 दिवस राहतो.
हो काय, बरं आहे बरं आहे. तू ओळखलं ना?
नाही नाही, ठेवायची.
हा हे आमचं सगळं सामान आहे, टाकायचं आहे डिक्कीत.
आणि ताई बघा, हे दोन ठेवून देऊ ना?
हे ही
ती जाऊ दे आतमध्ये.
जाऊ दे जाऊ दे.
1 2 3 4.
हे माझं एक माईक. हा जाऊ दे जाऊ दे, आतमध्ये जाऊ दे.
ती बॅग तुझी ओळखता येईल ना? बाकीच्या नावं लिहिली आहेत मी.
हो हो हो, मी ओळखणार ही माझी बॅग,
अगं एकावर एक ठेवल्या लक्षात येणार.
हा, लक्षात ठेवा, 4 टाकले आतमध्ये.
ओळखणार ओळखणार ओळखणार.
तिला आठवण करा, 4 बॅगा टाकलेत आतमध्ये.
हे तू आहेस ना, तो पूर्णगडला उतरणार आहे,
तू पुढे उतरणार आहेस ना गावकडे.
मी पुढे उतरणार आहे, मी खाली येईन ते. हा नंतर उतरला असतं तर बरं झालं असतं, माझं सामान घ्यायला त्यांनी मदत केली असती.
माझी ही एकच बॅग उचल, बाकी काय उचलू नको, बघूया.
मला मदत कर गावकडीमध्ये, चल. <laughs>
ही बॅग ही बघ, ही बघ, ही अशी उचलशील, ही उचलशील काय?
हा मग चला, आमचं सामान एक एक टाका, कुठे कुठे ठेवलंय बघूया, म्हणजे आम्हाला शूटिंगमध्ये पण कळेल. तिथे ठेवली ती बघा बॅग. 1 2
त्या कोपऱ्यात दोन्ही आहे माझ्या, माझ्या पण दोन्ही अशाच कोपऱ्यात सांगतो या साईडला.
मोजा, 3 पिवळी, 4 एक तुझी, हा 4. सुनीलचे किती? 2 बॅग. चला आमचं काम झालं मोठं,
पण भरलाय
बरं झाले मला कंपनी भेटली.
माणसाला आधी माझी हालत झाली.
हाय हाय, मी काय म्हणते, कंपनी चांगली भेटली आता, टेन्शन नाही.
आहे
तू दोघंच आहे तुम्ही?
ठीक आहे.
ठीक आहे. आई पण आली आहे?
आणि चौथा माणूस चेंबूरवर नाही येतोय.
या दोन आतमध्ये
अच्छा, आई पण आली आहे. बरं आहे बरं आहे, मला चांगली कंपनी मिळाली. चला काय म्हणते?
दोन आतमध्ये ठेव. हा एवढाच आहे.
हां 2 आतमध्ये. ओके, आतमध्ये येतेस तू?
नाही आहेत ना, मी नाही येत.
चल ग.
ये
नको.
<laughs> अरे ती सोडायला आली आहे फक्त.
बस ना तू पण. घाबरू नको, एक सीट आहे आपल्याकडे. तशी
अरे पण ती सोडायला आली आहे,
नाही, माझ्या मुली आहेत घरी, त्या मुली आहेत घरी त्या.
एक सीट आहे आपल्याकडे तशी.
नको, नंतर येईल.
ती सोडायला आली आहे.
ती सोडायला येऊ दे.
हे आम्ही 3 मे ला आम्ही परत चाललोय.
हे बघ तुला फोटो वाटेल
एक रिकामी आहे का सीट?
<laughs> काय दाखवत आहे?
सीट एक रिकामी आहे.
एक सीट रिकामी आहे, पण ती 3 तारीखला येणार आहे.
ना चेंबूरला ती
चेंबूरला आहे?
अच्छा, चेंबूरला आहे. मग काय फायदा चेंबूरला खाली उतरवाय मला
ओके.
कशाला
फायदा काय?
<laughs>
ते आतमध्ये मी सेटिंग लावतोय तोपर्यंत.
काय म्हणतो, सेटिंग पण लावतो तू? बरं आता आम्ही जाऊ आतमध्ये.
मी आता तिकीट आणली नाही, विचार कर.
चला. हा अरे वा,
मोबाईलवरती दाखवलं.
जा जा जा.
हुशार आहे हुशार आहे. चला चला, हे घे
फोन करता होता तो रात को.
ये. <laughs> तुला नाही तर शूटिंग येणार माझं. चल
थांब एक मिनिट.
ये ये आतमध्ये ये, नंतर जाशील ये.
नाही, मी जाते, मी नाही येत.
अरे ये ना ये ना, आतमध्ये बसेपर्यंत ये.
नको धर. नाही, मी नाही येत, तुझा गरम होत.
अरे ये ग तू. गुड गुड गुड, ये.
Haldankar company.
ओळखला? हे बघ त्याची आई, सुनीलची आई बघ. शूटिंग शूटिंग
अच्छा.
कंपनी चांगली भेटली, आपण एकत्र जाऊया जेवायला बिवायला.
आई संतोषच्या पुढेच घे, तो परत वेळ आला की मग मागे माझ्यावर बसेल ना. चालेल, राहू दे, नंतर घेऊया.
जेवायला वगैरे जाऊया पुढे. आता तू जा.
चल बाय.
हा बाय बाय बाय, जा.
ए हे घे तुझं माईक.
काय? हा मग ते आता घेऊन चाललेली. <laughs> हा जा. या गरमीच्या सीझनमध्ये नॉन एसीने प्रवास करणे अतिशय त्रासदायक, पण काय करणार आता, एसीच नाही आहे. सगळेजण पूर्ण घामवलेत. आता जेव्हा बस सुटणार ना तेव्हा मग हवा सुटेल. <laughs> एकतर सध्या 2-3 दिवस तर अतिशय गरमा आहे. कधी एकदा बस सुटते ना असं झालंय.
गरमी होते.
थंडी लागते का? मला तर बाबा खूप थंडी लागते, खूप ना थंडी.
नाही, गरमी होते.
सुनील तुला थंडी लागते?
नाही, मला
बघ ना थंडी लागते ना, खूप थंडी लागते ना. हा ब्लँकेट घाला. हा अतिशय थंडी लागते, बाप रे. एसी कमी करा, एसी कमी करा. ते तन्मयला सांगून आले मी, म्हटलं एसी <laughs> म्हणतो फुल एसी आहे. आता काय खरं नाही बस सुटेपर्यंत. हो बस सुटेपर्यंत तर आहेच आहे. हे तुला एसीच्या गाडीमध्ये प्रवास करायला आवडतं की कुठलं रे?
अरे बोल, सगळं बोल.
काय रे?
हो, बोल.
हा मग आता थंडी लागते की काय होतंय, गरम होतोय?
गरमी होते, गरमी होते.
गरमी होते ना, म्हणून तर मगातपासून बोलते बस कधी सुटते, बस कधी सुटते.
बस सोडायला सांगा.
बस आता सगळे प्रवासी बसल्याशिवाय सुटायची नाहीये. <laughs>
बोल सगळं बोल.
काय आहे आपल्या गावामध्ये एसी बस नाही.
कंडिशन बेकार आहे.
मी विचारलं तन्मयला, तो बोलतो एसी नाही नाही गरज आहे, पण म्हणतो लोक नाही प्रवास.
हा, गरज आहे, एसीची गरज आहे.
आता एकदा चालू केली तर लोक पण देणार ना पैसे.
बरोबर आहे.
मी त्याला म्हटलं 200-300 रुपये एक्स्ट्रा लाव, का असेल ते लाव ना, बरोबर आहे की नाही?
नाही तर नॉर्मली 1200 रुपये रेट चाललाच आहे ना सीझनला.
मग हे पाहिजे ना, किती प्रवाशांचे हाल होतात. अरे ही आम्ही कुडाळला काय वगैरे जाते, स्लीपर कोचने जाते.
हा, रत्नागिरीपर्यंत तरी आहे स्लीपर coach AC.
म्हणजे हो मी वकील आहे कुडाळ कोर्टात वगैरे, त्यावेळेला मी स्लीपर कोचने जाते. आणि मी आपल्या गावाला जाताना काय आहे हाल, म्हणून मी म्हटलं आज व्हिडिओ बनवूया चला. म्हणजे तुम्हाला असं वाटतं ना की AC बस असावी म्हणून?
AC
ए तुला पण वाटतं ना रे, आहे की नाही?
हो. हा, हो.
मग आता आपण सगळ्यांनी आवाज उठवूया की साई तन्मयमध्ये एसी हा लागलाच पाहिजे.
बरोबर.
पण तुला माहिती आहे का, अजून थोडा वेळ जाऊ दे, थोडीशी कोकणात पोचली ना की संध्याकाळी सकाळी थंडी लागेल, सकाळी म्हणजे रात्रीच.
थंडी लागेल, थंडी लागेल.
आणि आहे माझा नेहमीचा एक्सपिरियन्स, हा थंडी लागते.
पहाटे 3 वाजता,
मग आता थोडंसं गरमी आपल्याला सहन करावी लागेल.
पहाटे 3 वाजता.
चालू होते का बस?
हो हो.
हा जरा जीवात जीव येतोय. आता बस सुटलेली आहे, पण तुम्हाला माहिती आहे मुंबईचं ट्रॅफिक, ती काय बस सुटली तरी पण जाणार, थांबत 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 जाणार. आणि जेव्हा आपण पनवेलच्या पुढे जाऊ तेव्हा बस व्यवस्थितपणे जाणार. तोपर्यंत आता थोडी गरमी, परत थोडीशी हवा लागेल, असं सहन करत करत आता आपल्याला जायचं आहे. फक्त एवढंच एकच प्रॉब्लेम आहे की AC नाही आहे. हां <laughs> हवा सुटली, लागली हवा लागली थोडीशी, गाडी चालू झाली ना. आता बसने स्पीड घेतलेला आहे, त्यामुळे <laughs> आता थोडंसं गरम होत नाही आहे. पाहू शकता बसने कसा स्पीड घेतलेला आहे. कारण आता कुठे पोचली बस आहे, शेंबूर वगैरे क्रॉस करून बरीच पुढे गेली, काय कळत नाही. खूप पुढे गेलेली आहे बस आता, त्यामुळे आता ट्रॅफिक पण नाही आहे, तर मस्त वाटतंय. <laughs> आता थोडंसं भूक पण लागली आहे खूप, बघूया काहीतरी खायचं. काही स्नॅक्स वगैरे पण नाही घेतले, बघते आता गाडी कधी थांबणार माहीत नाही. इथे पेट्रोल पंपाजवळ थांबवली आहे बस, भूक लागली आहे. हॉटेल वगैरे काय नाही, काय माहिती आता कधी थांबवतात. भूक लागली आहे. <laughs> हॉटेल वगैरे काहीच नाही, पाहू शकता कुठेच काहीच नाही.
त्यामुळे गाडी जास्त उडत नाही.
अरे भूक लागली मला, मला वाटलं हॉटेल,
हा सांगितलं ना तुला आता थंडाची आहे बघ,
स्नॅक्स वगैरे काय, हॉटेल नाही, दुकान नाही, काही नाही. हां
समोर थंड आहे.
कुठे थंडा?
हा काय
पेट्रोल थंडा? तू पी, तू पहिला पी, मग मी पिते, चालेल? तो पेट्रोल थंडा ना, पहिले तू सुरुवात कर, मग मी पिते.
मी पितो रोज.
हो काय? <laughs> आता कधी थांबणार आहे अजून?
आज नाही पित रोज.
कधी थांबणार आहे पुढे?
काय आता पुढे अजून 12च्या आसपास,
हां भूक लागली. निदान एकदा हॉटेल जाऊ दे, दुकान तरी पाहिजे, तर दुकान पण नाही आहे.
12च्या आसपास
आता 12च्या आसपास जेवायचं, तोपर्यंत भूक भूक करत राहायचं, राहू दे. ॲक्च्युली वॉशरूममध्ये जाण्यासाठी थांबवली गाडी, पण इकडे काहीच सोय नाही आहे, दुकान वगैरे काही नाही आहे. गाडी उभी आहे आमची. हे ठिकाण कुठलं आहे
येणार आहे.
काय माहिती? गाडी थांबली आहे, चला जेवायला 10 वाजता, तू म्हणतो 12 वाजता.
मिनिटं बाकी आहे, 5 मिनिटं राहिले,
ती तर बघ, तू 10 वाजता बोलले, 10 वाजता म्हणते, वाजले किती बघ.
5 मिनिटं बाकी आहे.
मग 5 मिनिटांनी थांबवणार जेवायला.
काय बोलतो रे?
हे घे धर खा.
काय देतोय? बिस्किटचा पुडा दिला मला. अरे वा, thank you thank you thank you very much.
हो हो, चालेल चालेल. हो हो.
Me book book करत होते ना, म्हणून मला बिस्किटचा पुडा दिलाय खायला.
पेनला पेनला.
का बिस्किटचा पुडा खात बसते, तुम्ही पण या खायला.
हो हो, नाही त्याने झोपलाय पेशा हे तीर्थ जागी आहे.
बिस्किट तसं आवडतं खाते.
तुझी झोप नाही येत. माग दाब दाब. बघ बघ बघ. हा, मी
गाडी किती वेळ थांबणार? अर्धा तास. हो, पावडर वगैरे लावा.
पावडर वगैरे लावून घे मग.
वैष्णवी हॉटेल वैष्णवी. एक थाळी मागवला, एक थाळी, एक थाळी, एक थाली, अंडा थाली जल्दी लाओ. मेरा है आ गया अंडा थाली. इतना बड़ा है, इतना राईस कौन खाएगा? मैद्याची वाटते. रोटी पण मैद्याची आहे, मला आवडत नाही मैदा, खात नाही मी, तर काय करणार, जेवून घेते. पण त्याचा सांबार पण गोडसर आहे. घरचं ते घरचं शेवटी जेवण, गोड चव लागते. जेवून घेते. सुनील जेवलास तू?
आता राहू दे, जेवलो मस्तपैकी पोट भरून, आता ठेवून दे.
जेवलास? अरे पण तू माझी वाट नाही बघितली, एकटाच गेलास तिकडे.
मग
मी जेवले. मी तुझ्यासाठी ना आईकडे दिली आहे चण्याची, चणे आणले, चणे.
मला वाटलं चाकणा दिला ठीक आहे.
अरे चणे आणले, जा खा खा ते चणे खा.
मग ना बाटली पण आणला थंडा आणि कसली आणणार?
काय बोलतो? कसली? अरे पूर्ण वाक्य बोल. <laughs>
अर्धवटच मारलं पाहिजे आता.
अरे मी आणली आहे बाटली थंड्याची. <laughs> जाऊन पी, बसमध्ये आहे बघ. ॲक्च्युली या बसचा जो ओनर आहे तो पण खूप चांगला आहे, म्हणजे माझा चांगला परिचयाचा आहे. मी त्याला विचारलं की AC का नाही आहे बसमध्ये, तर तो मला म्हणाला की AC परवडत नाही. कारण बरोबर आहे त्याचं, त्यांनी सांगितलं की जे 700-800 रुपये जे भाडं आहे ते सुद्धा म्हणजे लोकं इकडचे जे कोकणातले लोकं आहेत, जे आमच्या म्हणजे सर्वसामान्य माणसं आहेत आणि त्यांना ते द्यायला तेवढे ते पण भारी आहेत. तर AC म्हटलं की ACचा अजून चार्ज आला, तर ते त्यालाही परवडलं पाहिजे तन्मयला आणि आम्हाला पण म्हणजे बाकीच्यांना, म्हणजे मी भरू शकते पण इतर लोकांची सर्वांचीच कॅपॅसिटी असेल असं नाही आहे ना. पण एक मात्र खूप चांगलं आहे की आता तिकीट आहे 800 रुपये मी हे केले, पण त्या 800 रुपयामध्ये मी पूर्ण घरी पोहोचते आणि काहीही टेन्शन नाही आहे की नाही. पूर्ण घरी पोहोचते आणि आपण हवं ते सामान वगैरे घेऊन जाऊ शकतो. बाकी सोयी चांगल्या आहेत, चार्जिंग वगैरे पण सोय आहे. फक्त AC नाही एवढंच आहे, पण AC जरी नसेल तरी गाडी एकदा चालू झाली की मग ACची वगैरे काहीच गरज लागत नाही. एकदम मस्त आरामात प्रवास होतो आणि गाडीचे ड्रायव्हर वगैरे ते पण चांगले आहेत. म्हणजे प्रवास एकंदरीत सुखदायक आहे. फक्त थोडंसं गरमीमध्ये गाडी थांबली की त्रास होतो एवढंच काय ते.
गाडी खाली तेवढी आहे, गाडी खाली. आता रस्ता बंद.
रस्ता बंद आहे.
हो.
हां, शुभमबाई न्यायला आलेले आहेत आम्हाला.
हे मी घेतो.
हां, हे घे तू, हा ते तू घे, चालेल.
घसरगुंडी वाली. थांब, मी पकडतो आणि तू बाकीच्या घे.
हां.
पप्पा, तुमचा मोबाईल.
<laughs> हा बघा शुभम बाबू विचारतोय खेळणी आणली काय. आता पोचलो आम्ही गावखडीला.
मी नाही, ही मला विचारत होती खेळणी आणली काय म्हणून.
<laughs> आता फक्त 2 मिनिटाचा रस्ता आहे.
हे बघा इकडनं.
आता हा फक्त 2 मिनिटाचा रस्ता.
आणि त्यानंतर
हा.
कोंबडी पण. अरे अरे.
चलो घर आलं.